माझा पुतण्या तर पहिल्या दिवशी तिथं होता कारण तिथं जे सगळं काही म्हणजे संतोष सरपंच असल्यामुळं आणि माझा पुतण्या सरपंच असल्यामुळं आमची मैत्री त्या दोघांची होती प्रत्यक्षात संतोषला मी पाहिला नाही पण भारतीय जनता पार्टीचा एका बुतवर संतोष आणि एका बुतवर धनंजय हे दोघंजण थांबलेले आहेत आणि माझ्या पार्टीचा भूत प्रमुख त्याची अतिशय चुकीच्या पद्धतीने हत्या केल्या गेलेली त्यात लॅकून राहू नये म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात तेच आम्ही दोघांची आमची चर्चा तीच झाली आणि माझं मत असं आहे की उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर निघेल तरनलीमध्ये काल एक घटना घडली ज्यामध्ये संतोष देशमुखांसारखं बातम्या पाऊल ते तर किंवा संतोष देशमुख अशा प्रकारचे मला त्यांच्यावरती वार करण्यात आले त्यांची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे आणि दुसरीकडे पोलिसांनी त्यामध्ये अद्याप पर्यंत हाफ मर्डरचा कलम लावलेला तीनशे सव्वीस कलम लावलोय अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये परंतु आता तो अजूनही अनकॉन्शियस आहे तर आम्ही सर्टिफिकेट आता ग्रीवेअस आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वन झिरो व नाईन त्या ठिकाणी लागेल तीनशे दोन म्हणजे आता वन झिरो नाईन आणि त्यांना सुट्टी देणार नाही अशोक मोहितेवरती ज्यांनी वार केलेला आहे तू संतोष देशमुखचे व्हिडिओ का पाहतो संतोष देशमुखचे पोस्ट का टाकतो म्हणूनच मारले म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजून सुद्धा या आकाच्या लोकांचा गेलेला नाही माझ अजून शिल्लक आहे नाही याकडे महत्वाचं हे आहे की आता एवढ्या निर्घन पद्धतीनं माझ्या भावाची हत्या केली मी इतक्या चांगल्या पद्धतीनं न्यायाच्या भूमिकेत न चुकीचं काही बोलता न कुठली गोष्ट मध्ये येऊ देता न्याय मागतोय तसंच त्यांनी घडलेली एवढी मोठी घटना आहे त्याच्यातून त्यांची जी कोणी पाठीराखण आहेत करणारे त्यांनी सांगण्याचं काम होतं त्यांना की इथून कुठंतरी तरी अशा गोष्टी होऊ देऊ नका पण बहुतेक जे पाठीराखे आहेत त्यांचे ते त्यांच्यापर्यंत ते पोचलेले नाहीत असं माझं मत आहे आणि पोचलेले नाहीत त्याचा अर्थ असा आहे की ह्या गोष्टी ज्या चालल्यात त्या योग्य आहेत अशी त्यांची भूमिका असेल त्यांनी ती भूमिका बदलायला पाहिजे आणि ज्या काही घटना आहेत अशा घडणाऱ्या त्या घडल्या नाही पाहिजे होमगार्ड आहेत ते त्यांना अतिशय चुकीच्या पद्धतीनं म्हणजे मारहाण झालेली आहे आणि हे एकदम चुकीचं आहे ह्याच्यावर बोलण्याचं सुद्धा काही काम नाही कारण ह्या घटनाच नाही घडल्या पाहिजे मुळात तर ह्या चुकीच्या घटना घडायलात जे कोणी त्यांचे सांगणारे पाठी राखीत त्यांनी खरंच सांगितलं पाहिजे की आता तरी ह्या गोष्टी बंद करा जेणेकरून असं नुकसान नाही होणार एका कुटुंबाचं गावाचं आणि ते त्यांनी सांगितलं पाहिजे